नमस्कार, Maharashtra sukhdev news channel मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहोत Maharashtra sukhdev news.
माझं नाव मोनिका रविकिरण वायचं. आम्ही भावसार विजनतर्फे आलेले आहे, ग्रुपमध्ये आलेले आहे. आज सकाळी आम्ही 9 वाजता आलो. नाश्ता उत्तम भेटला आम्हाला आणि नाश्ता झाले की आम्हाला वेळेवर हुरडा भेटला. हुरडा पण खूप चांगला होता, खुसखुशीत होता. हुरड्याबरोबर आम्हाला बाकीचाही फरसाण, वांगी आणि आपला ते हे फ्रूट्स भेटले. आता आम्ही जेवण करणार आहोत. खूप मजा आली, खूप छान वाटलं. वातावरण पण छान आहे इथला, खूप छान वाटलं. तुम्ही पण एकदा आपल्या परिवारासोबत येऊन इथं व्हिजिट करू शकता. फॅमिलीसाठी खूप छान आहे, लहान मुलांसाठी पण छान आहे. इथं खेळायला वगैरे पण मस्त आहे वाटतंय. मोकळं रान आहे, त्या बाजूच्या साईडला खूप मोठं मोकळं रान आहे, तिथं मुलं खेळू शकतात. बसण्यासाठी पण उत्तम हे आहे, परिसर आहे, हट आहे छोटे छोटे, छान आहे.
किती लोक आले ते मॅडम?
आम्ही टोटल 40 लोक आलो आहेत.
कुठून आलो होता?
आम्ही सोलापूरहून आलो.
प्रॉपर सोलापूर आहे?
प्रॉपर सोलापूर. आमचं भावसार विजन इंडियाचं आमचं ग्रुप आहे, त्या ग्रुपतर्फे आम्ही आलो आहे.
ठीक आहे, thank you, धन्यवाद.
विजन सेंट्रलचा अश्विन डोजडे. आज आम्ही सकाळी 9 वाजता इथं काशीनाथ सरांच्या इथं आलो होतो, सिद्धेश्वर वनविहारमध्ये. फारच सुंदर व्यवस्था आहे इथं. सकाळी सकाळी आम्हाला गरम गरम हुरडा दिला त्यांनी. त्यानंतर फळफळावळ, नाश्ता आणि बसण्यासाठी वगैरे व्यवस्थित आणि भरपूर झाडी आहे. इथं मन प्रसन्न झालं. एक दिवस पूर्ण विसरून आम्ही इथं आनंदाने इथं बागडत आहोत आज दिवसभर आम्ही. आणि आता जेवणासाठी आता जाणार आहे. आता सकाळपासून एवढी चांगली व्यवस्था असल्यामुळं संध्याकाळी म्हणजे आता दुपारचं जेवणसुद्धा तेवढंच सुग्रास असणार या शंका नाही मला. सरांचं फारच कौतुक करावं तेवढं कमी आहे आणि फारच कमी रेटमध्ये ते देत आहेत, त्याबद्दल त्यांचंसुद्धा आम्ही आभार मानतो. धन्यवाद.
मी सौ इनामदार. आमचे क्लासेस आहेत फॅशन डिझायनिंगचे वगैरे. ते आता सावळेश्वरमध्ये क्लासेस चालू आहेत. जवळजवळ 50-60 जण आमची आता टीम आहे. त्या सगळ्यांना घेऊन इथं आलं आहे आणि आम्हाला जरा लेटच झालं होतं तसं यायला, पण आल्यापासून चांगली सेवा मिळाली. Thank you. अपेक्षा इथून पुढं पण जाईपर्यंत व्यवस्थित सगळ्यांना व्यवस्थित सगळ्या व्यवस्थित सोय व्हावी.
कुठून आला मॅडम सोलापूर?
मी सावळेश्वरून आले. मी मोहोळची आहे तशी आणि माझे क्लासेस आहेत सगळे लेडीजचे ऑल. ह्या क्लासेसच्या टीमनाच घेऊन आले मी इकडं. सर्व क्लासचे 50-60 जण आहेत सर आमचे.
एकूण 50 ते 60 जण आलेत का? एकूण किती जण आला तुम्ही?
तसं तर 50-60 नाही आहेत, टोटल आहेत ना सर. आणि मोठे जण आहेत ना 42 जण आहेत आणि लहान मुलं आहेत बाकीचे. टोटल 42 जण आहेत आम्ही. आणि थोडा सगळ्यांना आवडला ना? हो. ही माझी टीम आहे.
ठीक आहे.
आणि इथून पुढेही तुमच्याकडून आम्हाला असेच सोयी सुविधा उपलब्ध व्हाव्यात अशा. धन्यवाद.
Thank you.
मोबाईल नंबर ಹೇಳ್ತಾರೆ.
सर्व भावसार ग्रुपचे विनंती, जरा वैभव सूर्यवंशी बॅटिंग झाला. भावसार ग्रुप शेवटला येऊन पहिल्या बॅटिंग, पहिला येऊन पहिल्या बॅटिंग. जाव नाहीये, कुठला दिखावा नाहीये, पण स्वामी महाराजांची कृपा म्हणून आज आपल्यासोबत या ठिकाणी करतात. सर्वांना विनंती, ज्या ग्रुप सोबत आपण आलेलो आहोत.
ಮೊಬೈಲ್ ನಂಬರ್ ಹೇಳ್ತಾರೆ.
सर्व भावसार ग्रुपचे विनंती, जरा वैभव सूर्यवंशी बॅटिंग झाला. भावसार ग्रुप शेवटला येऊन पहिल्या बॅटिंग, पहिला येऊन पहिल्या बॅटिंग. जाव नाहीये, कुठला दिखावा नाहीये, पण स्वामी महाराजांची कृपा म्हणून आज आपल्यासोबत या ठिकाणी करतात. सर्वांना विनंती, ज्या ग्रुप सोबत आपण आलेलो आहोत.
आपल्या परिसरातील नवनवीन माहिती मिळवण्यासाठी व चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी Maharashtra sukhdev news चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.